राज्य सरकारनं लादलेली hindi सक्ती आपल्या आंदोलनामुळे मागे घेतली आहे अशा प्रकारचा दावा जो raj thackeray साहेबांनी केलेला आहे त्या दाव्याशी मार्क्सवादी communist पक्ष सहमत नाही. एकीकडे hindi सक्ती मागे घेण्याची घोषणा करायची, मात्र दुसऱ्या बाजूला पहिलीपासून पाचवीपर्यंत तीन भाषा शिकणं कोवळ्या मनाला, कोवळ्या बुद्धीच्या सगळ्या लेकरांना बंधनकारक ठेवायचं आणि सर्व ठिकाणी केवळ हिंदीच उपलब्ध ठेवून हिंदीची अप्रत्यक्षपणानं लोक निवड करतील अशा प्रकारे अनिवार्य वातावरण निर्माण करून hindi मागच्या मार्गाने सक्तीची करायची अशा प्रकारचं धोरण राज्याच्या सरकारनं घेतलेलं आहे. केंद्रामध्ये सत्तेवर असलेल्या भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस यांना ह्या सबंध देशामध्ये एक भाषा, एक संस्कृती, एक धर्म अशा प्रकारचा एकारलेपणा आणायचा आहे. त्याची सक्तीनं अंमलबजावणी करण्याचा भाग म्हणूनच महाराष्ट्रामध्ये hindi सक्तीची केली जाते आहे. मार्क्सवादी communist पक्ष त्यांच्या या धोरणाशी सहमत नाही. सबंध वेगवेगळ्या प्रकारच्या भाषा, वेगवेगळ्या प्रकारच्या संस्कृती या देशामध्ये बहरत आलेल्या आहेत. विशेषतः महाराष्ट्रामध्ये मराठी, मराठी भाषा आणि मराठी संस्कृती याला इजा पोहोचेल अशा कोणत्याही प्रकारचं धोरण भारतीय जनता पक्षानं राबवता कामा नये ही मार्क्सवादी communist पक्षाची भूमिका आहे. मार्क्सवादी communist पक्ष या भूमिकेवर ठाम आहे. राज्य सरकारनं मागल्या मार्गाने का होईना जी hindi सक्ती लादलेली आहे ती तातडीनं मागे घ्यावी अशा प्रकारची मागणी पुन्हा एकदा मार्क्सवादी communist पक्ष करत आहे.